शेतकऱ्यांना मदत मिळायला सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर पहिल्याच दिवशी तीनशे सोळा कोटी रुपये जमा झाले. पुढच्या तीन दिवसात सर्व रक्कम जमा होणार आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत सुरू झाल्याचं आता पाहायला मिळत आहे.
शेतकऱ्यांच्या खात्यात आता पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. फार्मर I D आणि आधार कार्ड व्हेरिफिकेशन करून शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. मुख्यमंत्र्यांनी के वाय सी रद्द करण्याची घोषणा केली होती. त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा व्हायला आता सुरुवात झाली असून राज्यभरातील पी एम नमो पात्र लाभार्थी शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण की त्यांच्या बँक खात्यावरती एकंदरीतच पी एम किसान योजनेचे दोन हजार, नमो शेतकरी योजनेचे दोन हजार आणि दिवाळी बोनस तीन हजार अशी एकंदरीत सात हजार रक्कम शेतकऱ्यांच्या अकाउंटला जमा होणार आहे. जे पात्र लाभार्थी शेतकरी त्यांच्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना अद्यापही पी एम नमोच्या हप्त्याचा लाभ मिळालेला नाही त्या शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर म्हटलं तरी चालेल. पी एम किसान योजनेचा एकविसावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आजपासून वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. जे पात्र शेतकरी आहे त्यांच्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर आलेली असून शेतकऱ्यांना मोठी दिलासादायक बातमी मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, यासंबंधी जिल्ह्याची यादीसुद्धा आपल्याकडे आलेली आहे. बघा, त्यासंबंधीची महत्त्वपूर्ण निर्णय असा शासनाने जाहीर केलेला आहे, तो सध्या आपण वाचून घेऊयात. बघा शेतकरी मित्रांनो, पी एम व नमो शेतकरी योजनेचे पात्र लाभार्थी शेतकऱ्यांना बँक खात्यावरती पी एम व नमो शेतकरी योजनेचे सात हजार रुपये दिवाळी बोनस पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. पी एम किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेतून एकतीस लाख शेतकरी अपात्र झालेले आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, एकतीस लाख शेतकरी अपात्र करण्यात आलेले आहेत. कोणकोणत्या कारणामुळे अपात्र करण्यात आलेले आहेत, तुमचं अपात्र झालं असू शकतं का, त्यामुळे तुम्ही कोणते कारण आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आणि त्याचबरोबर कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे वितरित होणार आहेत, संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. योजनेतून अपात्र करण्यात आलेले आहेत काही लोक. आजपासून पी एम आणि नमोचा हप्ता बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर दिवाळी गोड व्हावी म्हणून बोनस तीन हजार रुपये जमा केला जाणार आहे. यामार्फत शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, यामार्फत शेतकऱ्यांचं जे काम आहे ते सोपं होणार आहे. हे राज्य सरकारने हे काम सोपं केलेलं आहे. बघा मंडळी, जर तुमचं फार्मर I D असेल तर तुमच्या बँक खात्यावरती पैसे डी बी टी अंतर्गत जमा केले जाणार आहेत. जर तुमचं फार्मर I D नसेल तर तुमच्या बँक खात्यावरती रक्कमसुद्धा जमा होणार नाही. जर तुमचं डी बी टी असेल तरच तुमच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाणार आहे. बघा, त्याचप्रमाणे फाय फार्मर I D तुमचं ई के वाय सी पूर्ण असेल तर ई के वाय सी जर पूर्ण असेल तर तुमच्या घरामधून जर PM किसान व नमोचा पात्र कोणी शेतकरी असेल, म्हणजेच की ज्या आद ज्यांनी याआधी तुमच्या आधी कोणी लाभ घेत असाल तर फक्त एका कुटुंबातून एका घरातून एकाच व्यक्तीला लाभ घेता येणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, जर तुमची के वाय सी झाली असेल तर त्यामार्फत शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचा डेटा सरकारपर्यंत गेलेला आहे आणि लाभार्थी शेतकरी आहेत, संपूर्ण महत्त्वपूर्ण असा डेटा गेलेला आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्यावरती फक्त तुमच्या कुटुंबातील एकाच आणि एकाच व्यक्तीच्या नावावरती पैसे जमा केले जाणार आहे. म्हणजेच की एकच व्यक्ती बँक खात्यावरती सात हजार रुपये घेऊ शकतो. त्यामार्फत शेतकऱ्यांना मोठा दिलासा देण्याचं काम राज्य शासनाने केलेलं आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, एकंदरीतच तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, या संबंधीची जिल्ह्याची यादी सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. कोणकोणते शेतकरी अपात्र आहेत, कोणकोणते शेतकरी अपात्र नाहीत. बघा, तुमचा फार्मर I D असेल, फार्मर I D असेल तर बघा त्याचप्रमाणे तुमचं ई के वाय सी जर झालेलं असेल तर शंभर टक्के तुम्हाला या ठिकाणी पैसे जे आहेत ते तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. पात्र शेतकरी म्हणजेच की जर तुमच्या बँक खात्यावरती अद्यापही पैसे जमा झाले नसतील तर तुमच्या बँक खात्यावरती रक्कमसुद्धा जमा केली जाणार आहे. बघा, त्याचप्रमाणे संबंधित जिल्ह्यांची यादीसुद्धा आपल्याकडे आलेली आहे. म्हणजेच की कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये रक्कम जमा केली जाणार आहे, संपूर्ण महत्त्वपूर्ण असं अपडेट्स आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की रोजच्या रोज ठळक महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलवरती मिळत असतात. तर बघा, यामार्फत पहिला जिल्हा आहे तो म्हणजे धाराशिव जिल्हा. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, धाराशिवमध्ये पैसेसुद्धा जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. भरपूर पात्र शेतकरी आहेत. बघा, त्यांच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहे. म्हणजे शेतकरी भूम तालुक्यातील जर तुम्ही पात्र लाभार्थी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, एकंदरीतच तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहे. यामार्फत तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम शासनाने केलेलं आहे. त्याचप्रमाणे दुसरा तालुका म्हणजे शेतकरी मित्रांनो परांडा हा तालुका आहे आणि या तालुक्यातील ही रक्कम जी आहे ती सुद्धा जमा केली जाणार आहे. म्हणजेच की जर तुम्ही परांडा तालुक्यातील शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहे. त्यामार्फत तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा दिवाळीच्या अगोदर मिळणार आहे. एकंदरीतच तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली गेलेली असेल. त्याचप्रमाणे बघा, दुसरा तालुका जो आहे तो म्हणजे कळंब तालुका, तर कळंब तालुक्यामध्ये सुद्धा नमो शेतकरी आणि त्याचबरोबर PM-KISAN योजनेचे पैसे जे आहेत ते बँक खात्यावरती रक्कम जी आहे ती जमा केली जाणार आहे. जर तुम्ही कळंब तालुक्यातील पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती शंभर टक्के आज रक्कम जमा होणार आहे. म्हणजेच आजपासून ती रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार असून तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम शासनाने केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे बीड जिल्हा. आता बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पात्र लाभार्थी शेतकरी आहेत आणि त्यांच्या बँक खात्यावरती बीड जिल्ह्यातील लोकांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाणार आहे. जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आलेली असून त्यांना आर्थिक दिलासा देण्याचं काम शासनाने केलेलं आहे असं म्हटलं तरी हरकत नाही, कारण की एकंदरीतच तुमच्या बँक खात्याची सुद्धा रक्कम जमा केली गेलेली आहे. बघा, त्याचप्रमाणे बीडमधील शेतकरी मित्रांनो, तुमचाही तालुका याच्यामध्ये असू शकतो, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. बीडमधील वडवणी असेल, त्याचप्रमाणे आष्टी असेल, त्याचप्रमाणे पाटोदा असेल आणि त्याचबरोबर शिरूर असेल, त्याचप्रमाणे केज हे जे तालुके आहेत तर या तालुक्यांमध्ये सुद्धा रक्कम जमा होणार आहे. त्याचबरोबर गेवराई तालुका येतो, या तालुक्यामध्ये सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, परळी जो तालुका आहे त्याच्यामध्ये सुद्धा बीड जिल्ह्यातील परळी तालुका याच्यामध्ये सुद्धा पैसे जमा होणार आहे. अंबाजोगाई जे तालुका आहे तर तिथे सुद्धा पैसे जे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. या तालुक्यांमध्ये रक्कम जमा केली गेलेली आहे. जे पात्र लाभार्थी शेतकरी असतील त्यांच्यासाठी मोठी खुशखबर म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण की एकंदरीतच त्यांच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली गेलेली आहे. म्हणजेच की जर तुम्ही पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार असून तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम हे राज्य शासनाने केलेलं आहे. तरीसुद्धा बघा, त्याचप्रमाणे जालना जिल्हा जो आहे तर जालना जिल्ह्यातील कोणकोणते तालुके येतात बघा, जालना जिल्ह्यामध्ये ही रक्कम जमा करण्यात आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही जालना जिल्ह्यातील पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा झालेली आहे. जर तुम्ही पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर आलेली असून तुम्हाला मोठी आर्थिक मदत देण्याचं काम राज्य शासनाने केलेलं आहे. कारण की एकंदरीतच तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा होणार आहे. जे पात्र लाभार्थी शेतकरी आहेत तर त्यांच्यासाठी, कारण की एकंदरीतच तुमच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. त्याचप्रमाणे जालना जिल्ह्यातील पात्र लाभार्थी शेतकरी तसेच भोकरदन तालुका असेल, या भोकरदन तालुक्यामध्ये सुद्धा रक्कम जी आहे ती जमा करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर जे पात्र लाभार्थी आहेत, शेतकरी आहेत त्यांच्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर आलेली असून त्यांना एकत्र त्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. बघा, जे शेतकरी अद्यापही त्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा झाली नाही त्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा मोठी खुशखबर म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण की एकंदरीतच तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहे. जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अशी न्यूज आहे. अद्याप तुमच्या बँक खात्यावरती रक्कम जमा झाली नव्हती, परंतु आजपासून तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहे. जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्यासाठी मोठी गोष्ट म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण की एकंदरीतच तुमच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाणार आहे. जे शेतकरी पात्र आहेत त्यांच्यासाठी मोठी खुशखबर आहे. त्याच्यानंतर पुढचा जो जिल्हा आहे तो आहे अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यातील बाळापूर, मूर्तिजापूर, टाकळी असेल, बार्शी असेल. तर आता बार्शी टाकळी झाल्यानंतर पातूर, तेलार, अकोट, अकोला या भागांमध्ये सुद्धा शेतकरी जे राहत असतील तर त्यांना सुद्धा या गोष्टीचा लाभ मिळणार आहे आणि सरकारच्या माध्यमातून ही गुड न्यूज देण्यात आलेली आहे. कारण सरकारने फक्त ज्या शेतकऱ्यांना तिथे ते पात्र असतील तर त्या शेतकऱ्यांना हे पैसे जे आहेत ते देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यानंतर जर पुढचा जिल्हा बघायचा झाला तर तो जिल्हा म्हणजे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमधील जर तुम्ही शेतकरी असाल तर त्यांनीसुद्धा त्यांच्यासाठी सुद्धा अतिशय महत्त्वाची अशी बातमी आहे, कारण तेथील कन्नड तालुका, सोयगाव तालुका, सिल्लोड तालुका, फुलंब्री, खुलताबाद, वैजापूर, गंगापूर, पैठण या भागांमध्ये आज शेतकरी मित्रांना, पात्र शेतकरी मित्रांना हे पैसे जे आहे ते आज उद्याच्या दरम्यान मिळणार आहेत. तुमचा जिल्हा कोणता आहे आणि तुम्ही कोणत्या भागामध्ये येतात, तुम्हाला हा फायदा होऊ शकतो का हे बघण्यासाठी व्हिडिओ आपला पुढे बघत राहा. पुढचा जिल्हा सांगण्यात आलेला आहे तो म्हणजे जळगाव जिल्हा. जळगाव जिल्ह्यामध्ये कोणाकोणाला हा लाभ मिळणार आहे बघा, हा लाभ जो आहे तो सर्व पात्र शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि त्या ठिकाणची कोणती गावे आहेत, कोणती तालुके आहेत हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. जळगाव जिल्ह्यातील जी तालुके आहेत तर रावेर आहे, यावल आहे, भुसावळ आहे, बडगाव, बोदवड, पारोळा, पाचोरा, धरणगाव, जामनेर, मुक्ताईनगर, जळगाव चोपडा, चाळीसगाव, एरंडोल, अमळ अळमनेर. आता या तालुक्यांमध्ये सुद्धा हे pik vima आणि जे नमोचे पैसे आहेत तर ते आजच्या आज किंवा किमान उद्या तरी अकाउंटला तुमच्या जमा होणार आहे. तुम्ही जर अजूनही की ई के वाय सी केलेली नसेल तर तुम्ही लवकरात लवकर ई के वाय सी करून घेणं फार गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला या स्कीमचा लाभ उठवता येईल. धन्यवाद.